मस्त झालं हे सगळं आता. हा बांधकाम मस्त केलं मुरली दादा, बांधकाम मस्त केलं का हे मिस्त्रीनं बांधकाम एक नंबरच केलं. फक्त आता कसं लय मोकळं मोकळं वाटून राहिलं, लयच मोकळं मोकळं वाटून राहिलं. याच्यात सामानाची आवश्यकता आहे आता, याच्यात सामान पाहिजे याच्यात आता. याच्यात अं, चांगला मोठा सोफा सेट, चांगला मोठा एलईडी असं सामान पाहिजे आता याच्यात. म्हणजे त्या म्हणजे कसं घरानुसार सामान तर पाहिजेच ना, तेव्हा कुठं चांगलं वाटेल हे घर, नाही तर हे मोकळं मोकळं वाटून राहिलं. आता राहू दे गड्या, आता राहू दे, सध्या हातले टाईट आहे माया. आता एवढं मोठं बांधकाम केलं, एवढं मोठं बांधकाम केल्यानंतर थंडागार पडलो मी. आणि तसं बी शांताबाईचे माया अंगावर लय पैसे झाले शांताबाईनीचे. शांताराम भाऊ कधीच काही म्हणत नाही शब्दाने मध्ये, पण चांगलं नाही वाटत. आणि बरेच गावकरी लोकांचे पैसे आहेत माझ्या अंगावर, सरपंच भाऊचे आहेत, ते आता मला पहिले फेडू दे. कसं आपल्याला त्यानं मदत केली घर बांधायला, आपल्याला घर बांधायला त्याने मदत केली, त्यानं आपल्याला चांगल्या प्रकारे मदत केली. मग आपलंही काम आहे त्याचे पैसे लवकरात लवकर वापस देणं. आपण आपल्या घरात सामान आणशीन तर त्या लोकांच्या मनात काय वाटीन की बा हा येतच चांगलं करून घेऊन राहिला आणि आमचे पैसे लटकून राहिला, म्हणजे चांगले संबंध खराब होतात. डबल आपल्याला गरज पडली तर कोणी येत नाही मग समोर स्वतःहून. म्हणून पहिले त्या लोकांचे पैसे मला देणं आहेत, मग करू, मग पाहू, मग मग सामानाचं काय आहे रे, तू जिंदगी पडेल आहे, सामानाचं काय. हेच तर आपल्यासाठी भरपूर झालं गड्या सागर, माझ्यासाठी हे भरपूर झालं. हा एवढं तर माझ्या जिंदगीत सोसलं बी नव्हतं, त्याच्या उपरच झालं माय. आता नाही, आता सामान जरासं हळूहळू.
बरोबर आहे, अं, बरोबर आहे सागर दादाचं बरोबर आहे. कसं आहे म्हणजे चांगले लोक आहेत सगळे, मिळून मिसळून राहणारे आहेत, भावकीतले आहेत, चांगले आहेत. तर त्यांना दिलं ना तुम्हाला एवढी चांगली मदत त्यांना केली, अर्ध्या रात्री धावून येतात ते तुमच्यासाठी, तर तुमचंही काम आहे त्यांचे पैसे वापस करणं वेळोवेळी. बरोबर आहे. सामान काय हळूहळू घेतल्याच जाईल. आता मी आता वास्तू तुम्ही केला नाही, नाही तर मी ठरवलं होतं की वास्तू तुम्हाला एल ई डी टी व्ही द्यायचा, पण वास्तू तुम्ही केलाच नाही.
आता असं आहे बाई सारिका, वास्तुशांतीची पूजा करायची म्हटलं तर सोयरी धायरी हा पुरे गावातले लोक, नातेवाईक, मित्रमंडळी समजायला सांगा लागते. सोडता नाही येत ना बाई, येवाई आहे जवाई आहे वैर आणतात, आपल्याला तेले करायला लागते. अं, नाही नाही म्हणता म्हणता गावातले लोक समजे सांगा लागतात, एक धरणं एक सोडणं आपल्याला काही येत नाही. नाही नाही म्हणता म्हणता पन्नास साठ हजार रुपयाच्या वर खर्च लागून गेला असता. म्हणून म्हटलं जरा थांब गड्या, आता सत्यनारायणाची पूजा केली आणि लगेच सामान आणलं, करू आता वास्तुशांती बी करू, लवकरात लवकरच करायची आहे ती वास्तुशांती.
नाही नाही, वास्तुशांती मामाजी लवकरात लवकरच करा लागेल ना आपल्याला, त्याशिवाय वास्तुदेवता शांत नसते होत. वास्तुशांती करावंच लागेल मामाजी.
ते तर करू सुनबाई, ते तेच सांगू राहिलो मी. आता कसं आहे की दोन्ही पोरी येतात उन्हाळ्यात, तेव्हा वास्तुशांती करून टाकू.
अ, हो बाबा मस्त आयडिया आहे ना हे. हो हा बाय मोरी दादा, आता रसायला आम्ही दोघी बहिणी आलो की नाही, वास्तुशांती करून घे. मुरुंबाईचे पेपर झाले की नाही की मी लगेच दोन तीन दिवसांनी येतो ना, मी दोन तीन दिवसांनी येतो, इंदुबाई बी येते. आता सोनू चालली समजा तिच्या घरी, सोनू चालली आता, सोनू आता तर जातो जातो घरी, म्हणजे थांबून घेतला आम्ही. सोनू चालली जाते तिच्या घरी, मग इंदुबाई मोकळीच समजा, मग इंदुबाई बी येते, मी बी येतो. हा मग आम्ही कसं थांबतो, मग आम्हाला डबल डबल यायचं काम नाही, आता कामात काम होऊन जाते. आता बरोबर करून घ्या बाबा, आताच करून घ्या वास्तुशांती, काही पाहू नका आता मागं पुढे. हा काही पाहू नका आता, ते दरचक लेट द्या समजा कोणाचे पैसे द्यायचे असतील तर. वहिनीची बरोबर आहे, वास्तुशांती लवकरात लवकरच करावं लागतं दादा. वास्तुशांती केल्याशिवाय घरात राहायला जाऊच नाही तसं तो. पण आता तुम्ही आले लोक, जाऊ द्या आता, आले ना सत्यनारायण केला होता देवाचं नाव घेऊन, काही हरकत नाही. पण वास्तुशांती लवकरात लवकर करून घ्या आता.
अरे सोनूची पोरगी आज चांगली दिसते बाई. हा मी इकडे आलोच नाही त्या दिवशी, मला लय फोन आली ती त्या श्याम रामाचे श्यामाचे मामा या मामा या म्हटलं, गड्या सुट्टी नाही भेटत ना. आता आलो की नाही, आता जातो मी इंदुबाईच्या घरी जातो आता उद्या.
बापा मस्त मस्त दिसते, लय मस्त आहे पोरगी. <laughs> मस्त साडी जुडी मस्त आहे, बापाच्या चेहऱ्यावरच आहे. बापा मस्त दिसते सागर भाऊ, जाऊन या. अं, सोनू म्हणत ना सागर मामाने आला, सागर मामाने आला, जाऊन भेट घेऊन या सोनूची, तितकं चांगलं वाटते.
अरे नाही नाही वहिनी, जायचंच आहे मला, मग काय तर जायचं आहे नाही तर काय, त्यासाठी चाललो मी. चार पाच दिवस सुट्टी काढली म्या, आता उद्या उद्या चालू जातो मी.
चालला जाय कसं इंदूच्या मनात येते ना मग महिन्यात पाहायला नाही आला, महिन्यात पाहायला नाही आला, चालला जाय.
जेवणामध्ये काय मेन्यू आहे मग? स्वयंपाक करायला बरं होते. अं, अहो काय खायचंय तुम्हाला सांगा ना. सारिका ताई काय करू तुमच्यासाठी? संध्याकाळी तुम्ही जाणार ना तर मग थोडा एक्स्ट्रा स्वयंपाक करते, तुमच्यासोबत शिदोरी यावं लागेल ना.
आ मा माझ्यासोबत का? <laughs> काही पण करा ना, काही पण करा, मला काही पण चालते, काही पण खाते मी. आता आल्यापासून किती विचारलं मला काय खायचं काय खायचं, जाता जाता विचारते आता. माझं काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, तुमच्या मिस्टरांनाच विचारा काय खायचं आहे तर.
अहो सांगा ना काय स्वयंपाक करू?
अगं काही करू नको, मी बोर झालो मी ते भाज्या खाऊ खाऊ, पनीर वगैरे काहीच नको करू. मस्तपैकी वहिनी तुम्ही करा मस्त बेसन आणि भाकरी, वहिनीच्या हातचं बेसन आणि भाकरी ची आठवण लय येते मला तिकडे.
हो करतो ना, मीच करतो, तिला काय सुचते काय? काही पण बोलता का हो ताई, काय झालं मला सुचायला, मीच करते. अहो मा- मी पण शिकली इथे राहून, मी पण तुमच्या वहिनीसारखं बेसन करायला शिकली, खाऊन तर पहा माझ्या हातचं.
नाही व तू बिचकोशील, राहू दे, तू नको करू. वहिनी तुम्हीच करा, इले काय येते डेमचं करून ठेवीनी, पाहिलं नाही का कशी करते मुंबईत?
अहो आता माझी प्रॅक्टिस झाली, आता नाही करत मी तसं. सांग माय काय खोटी आहे वही, प्रॅक्टिस झाली म्हणते, प्रॅक्टिस करायला करून पहा लागते. इथे कोणी स्वयंपाकाला हात नाही लावला आल्यापासून ना कामाला हात लावला, काय खोटी बाई, भलकुशी खोटी आहे बाई हे.
नाही नाही वहिनीला करू दे ना.
करू दे सुनबाई, कर जाय कर.
हो हो करते, मीच करते. पिठाचा डब्बा आणि बेसनाचा डब्बा दिसते वशेटा तुले. हो हो ताई माहिती आहे मला, मी करते ताई करते, तुम्ही आराम करा. माय बाई काय झालं बाई रे, मला ते होस लागून राहिला बाई हिचा. इले भूतीनं झपाटली बाई, काही म्हणा बाई तुम्ही सारिका बाई, इले भूतीनं झपाटली. हा लयच पुढे पुढे करून राहील ना, स्वयंपाक बी करून राहिली, सांगा काय करावं तर. अरे बापरे देवा, हे काय गॅस कावर लागत नाहीये, सिलेंडर संपलं की काय? अहो ताई, अहो ताई काय झालं वा श्वेता, काय झालं? अरे ताई गॅस नाही लागत आहे, हा बरं काय झालं?
हम्म, पाय व माय, जसा बेळ होता तेच झालं, सिलेंडर संपलं बाई ते. सांग मले वाटेच दोन दिवसापासून की नाही असा पिवळा पिवळा लाल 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 त्याच्यातून गॅस निघून राहिला होता. तो लाल लाल आणि पिवळा पिवळा गॅस निघाला आणि गॅस अचानक मोठा झाला की नाही की समजून जा सिलेंडर जाते म्हणून हे दोन दिवसातच. मले वाटेच वास येत जाय गॅसचा, आज तर कोणती वास येत जाय ना, असं पिवळं पिवळं पिवळा पिवळा धुवा गॅस निघाला त्याच्यातून. आग ते पिवळी पिवळी झाली होती. म्हटलं बाई सिलेंडर जाते का व, आणि तसंच झालं, सिलेंडर गेलं. अरे बापरे, मग आता कसं? मग सिलेंडर भेटत असेल ना दादा? आणा ना सिलेंडर भरून. इथं कुठे भेटतो माय सिलेंडर? त्या अकोल्याला जायला लागतं सिलेंडर वगैरे, नाही तर मग त्या बाळापुरात.
इथं नाही भेटत बाई सिलेंडर, आणि ती आज नाही भेटत. आता आता गावात येते गाडी, पण ते पंधरा दिवसातून एकदा गाडी येते, तेव्हा कुठे घ्यायला लागते. आपल्यापाशी एकच सिलेंडर आहे, ज्याच्यापाशी दोन दोन सिलेंडर आहेत ते लोक भरून ठेवतात. ते आपल्यापाशी कसं आपल्या आता इंधन आहे, चूल आहे, आपण काही टेन्शन घेत नाही. करते बबिता चुलीवर, राहू दे तू, राहू दे राहू दे बबिता, जाय कर तू. त्या पोरीला जमते का चुलीवर स्वयंपाक?
हो करतो ना, करतो करतो. तशी सागर दादाले की नाही, सागर भाऊले चुलीवरचे बेसन भाकरीच आवडतात.
हो वहिनी, मला ते चुलीवरच आवडते. जाऊ द्या वहिनी, करा तुम्ही आराम आता. ते करते ना, कर जाय. काय झालं मग, गॅसवर करून राहिले की नाही, चुलीवर करून पाय. वहिनीसारखं शिकली म्हणतो ना, मग कर चुलीवर.
आ अ, मी आणि चुलीवर? अं, चुलीवर मी?
काय झालं तर गॅसवर करूनच राहिले होते की नाही, आता चुलीवर करा. आता तुमची रोज रोज प्रॅक्टिस झाली ना श्वेता वहिनी, इथं करू करू शिकला ना तुम्ही. बबिता वहिनीपेक्षा बी समोर गेला आता स्वयंपाकात, सगळ्याच कामात दोन पावलं पुढे, जेठाणीच्या दोन पावलं पुढे वेळाने झाली आता. आता चुलीवरचं खाऊ घाला आम्हाला तुमच्या हातचं.
हे देवा, कुठं फसली मी, कुठं फसली मी? कुठूनच बोलले मी स्वयंपाक करते, माझे शब्द मला उलटे लागले. अरे देवा, हे गॉड, चुलीवर दुप्पट किती लागते डोळ्यात माझ्या, मला नाही येत ना. <laughs> शिट.
काय झालं वा, करणं लवकर जाय ना, भूक लागली ना मला, जाय कर. आता लोक वहिनीनं स्वयंपाक करून जीव घातलं सगळं इले.
हो हो करते करते. बाई कुठे फसली मी, कुठे फसली देवा? कुठं कोणा देवाने माझी बुद्धी भ्रष्ट केली होती की मी स्वयंपाकाचं म्हटलं. बापरे, हे दूध तापवलं, या भाकरी, ऐ ग, माझे नाजूक नाजूक हात किती दुखत आहे आता. ऐ ग, एक तर मला भाकरी करायची सवय नाहीये. बाई काय करू मी आता, खरं देवा, <laughs> हे देवा, खरं ना कधी बरं होणार नाही का हा सारिकाचं. हं, मग कुठे मधामधात बोलते काय मी, कधी पण आले की चमचाच घोटत राहते तिच्यासोबत, म्हणून मी बोलत नव्हती आतापर्यंत. पण आता रश्मीने मला प्लॅन सांगितला ना की नवरा मुठीत घेण्यासाठी गोळ गोळ वाघ श्वेता. यांच्या लोकांसोबत गोळगोळ वागलं म्हणजे हे आपला जीवच घेतात की काय असं आहे ना. यांना करंगड दिलं की मनगट पकडतात हे लोक, माहिती आहे ना मला. पण आता इथून मला कसं जायचं आहे मुंबईला, एक वेळ काय मी गेली ना आणि सागर माझ्या मुठीत आला ना, मग मी सगळ्यांना माझ्या बोटावर नाचवणार आहे, सर्व माझा बदला घेणार आहे मी.
पण कसं मी जर कडू वागली तर सागरला नेणार नाही ना, इथंच ठेवणार. रश्मीचं पण बरोबर आहे. म्हणून रश्मीने मला सांगितलं की श्वेता, नवऱ्याच्या मनात जागा निर्माण कर आणि त्याच्या मनात जागा निर्माण निर्माण करण्यासाठी त्याच्या घरच्यांच्या मनात पहिले जागा निर्माण करावं लागते बाई, असं आहे ना. फक्त मुंबईला जाऊ दे म्हणा मला, मुंबईला गेल्यावर मी चतु तरी पाहत नाही म्हणा सारिकाले म्हणा. काय करू एक गो, जोडे हात करतेत माझी. हो गॉड.
<laughs> पाहिलं वहिनी, मी तुम्हाला म्हटलं होतं की नाही हे सगळे नाटक आहेत म्हटलं हिचे. वहिनी मी रग रग ओळखतो अशी तुमची देराणी, पण मी रग रग ओळखतो इले चांगली नस नसत्या बाकी भाऊ. मी हे म्हटलं होतं की नाही तुम्हाला, या मीचे नाटक आहेत वहिनी फक्त मुंबईला जायसाठी, कारण सागर नेत नाही म्हणजे ना तिले नाटकीले नवटंकी बात.
अ my हो ना सारिका ताई, सांग बाई. हा मी आता म्हटलं माय सुधारली का म्हटलं माय श्वेता, असा कसा चमत्कार झाला म्हटलं श्वेता सुधारली. माय बाई का नाटकी आहे बाई, का नाटकी आहे.
अहो वहिनी तुम्ही साध्याच राहिल्या, साध्याच राहिल्या तुम्ही. तुमची देराणी तुमच्या लय दोन नाही चार नाही दहा बारा पावलं पुढे आहे ती. तुम्ही साध्याच्या साध्याच्या साध्या भोड्या. ते बघा चॅप्टर आहे. आता तुम्हाला सांगतो बबिता वहिनी, एकही काम करू नका आज. तिचा नवरा आला, इले लय शोक आला आता पुढे पुढे करायचा. आता मी तर चालली, लय नशीबवान आहे ते की मी नशिबानं तिच्या चालली. हा पण थांबा ना, अजून रसाई बाकी आहे. हा भुलू नको म्हणा श्वेता राणी, रसाईले मी आली की तुले पहिले फोन लावतो म्हणा सागरले की पहिले त्या बायकोले घेऊन ये, आमचं कोण करीन आमची रसाई. हा मग पाया मग ते आहे तर मी आहे, मग कसा बदला घेतो. तुम्ही आज काहीच काम नका करू, तुम्ही फक्त सागर त्याच्यावर जाऊन बसून राहा. त्याच्यावर जाऊन बसेल असलं की हे आपल्याला काही काम सांगत नाही, आहो आणि आहो करत राहते त्याले. तिच्या अहो समोर जाऊन बसू चला, इले घासू द्या भांडे, धुद्या धुणं, सगळे काम हिच्याकडून करून घ्या.
हो ना बाई, असंच करायला पुरते. लय नाटकी आहे बाई हे. उठ बापा नाटकी आव्हानाची.
वहिनी साहेब, ओ वहिनी साहेब, थकल्या की काय?
आ? अ, अ, नाही मी कुठे कशाला थकू. अ, केला ना मी स्वयंपाक, बघा ना किती सुंदर भाकरी केल्या, बेसन केलं, दूध तापवलं, मी नाही थकत.
हो का, तुमच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसून राहिलं. खरंच किती हुशार आहे तुम्ही. आता रोज तुम्हीच करत जा.
हं, मी असेच कुठे रोज करायला इथे पावळट. मी चालली उद्या.
काय म्हटलं वहिनी, जरा मोठ्याने बोला, मला ऐकायला कमी येते.
नाही नाही असंच हो म्हटलं. <laughs>
काही मदत करू का तुम्हाला?
आता आली चोणकी सगळे कामं झाल्यावर. नाही नको, झालं की माझं.
हो <laughs> तर मग तुमच्या होला खूप भूक लागली वहिनी साहेब, पटकन वाढून द्या आणि माझी पण रवानगी करा. माझी बिदाई, ननदबाईची बिदाई नाही करत का? माझ्यासोबत शिदोरी बांधणार होता ना तुम्ही, तर भाकर थोडी देणार आहे मी इतक्या लांब. माझा नवरा म्हणेल नाही की का गं सारिका, तुझ्या माहेरवरून का तू भाकर आणि बेसन आणलं? आ माझ्यासाठी मस्तपैकी पोळ्या करा, मस्त आलूची चटणी करा, ते देणार मग मी शिदोरी. भाकर आणि बेसन थोडी देणार आहे मी.
म्हणजे काय, तुम्ही डब्यामध्ये भाकर आणि बेसन नाही नेणार आहे? तुम्हाला पोळी आणि आलूची चटणी करून द्यायची आहे?
हो हो, दिसायला बरं दिसते का भाकर आणि बेसन?
Oh no,
Oh yes.
oh yes.
चला मग येतो वहिनी. हा दादा येतो रे, येतो सागर दादा. आठवण ठेवतो बापा बहिणीची.
काय तू करो सारिका, हा काऊन जाता जाता टोमणे टामणे मारून राहिली आम्हाला, आठवण नाही ठेवत तर काय मी तुझी. चल तुला स्टँड लोक नेऊन सोडतो मी.
नाही रे तसं नाही. अं, हो ठीक आहे ना, नेऊन सोड मला स्टँडपर्यंत. येतो हा श्वेता वहिनी, येतो. Thank you हा माझ्यासाठी एवढं वेळेवर तात्काळीनं चुलीवर ते पण आलूची चटणी आणि पोळ्या करून दिल्या, माझ्यासोबत शिदोरी बांधून दिली, त्यासाठी तुमचे मनापासून आभार वहिनी, मनापासून आभार हा. आणि भाकर आणि बेसन खूप मस्त झालं होतं बरं का चुलीवरचं तुमच्या हातचं. बबिता वहिनी आता आराम करा तुम्ही, तुमची देवराणी आहे ना आता, हा आता आराम करा मस्त, देवराणी करेल तुमची सेवा. खूप केलं हो वहिनी तुम्ही, खूप केलं सगळ्यांसाठी. आता या वहिनीची बारी. आणि हो सागर दादा, रसायला येत आहे बरं मी, माझ्या पहिले तू आला पाहिजे नाही म्हणजे बहिणीचं स्वागत करायला भाऊ आणि भाऊजी लागते ना, म्हणून म्हटलं.
अरे पण अं, सारिका तू तर मृण्मयचे एक्झाम झाली की लगेच येशील, मग आमच्या गार्गीची एक्झाम नाही होत ना तोपर्यंत, आम्हाला तर एक्झाम झाल्यावर यावं लागेल. मग कसं, एक काम कर तर मग तू मुंबईला चालली आहे.
काय ही आणि मुंबईला? हा माणूस का पागल बिगल झाला की काय? अरे बापरे, ही मुंबईला आली म्हणजे ही तर माझा किदाळाच पाडून टाकीन. नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. आ, नाही नाही अ, ताई, अ, तुम्ही जेव्हा इकडे येसाल ना तुम्ही आरामात या ना इकडे. अ, काही जास्त अंतर नसते म, या मुलांच्या आणि त्या मुलांच्या एक्झाममध्ये, पण फारच तर पंधरा दिवसाचा. अ, मग अ, तुम्ही आधी फोन करा ना, म्हणजे अ, तुम्ही येऊन जा, मग एक दिवसात एक दोन दिवसात मी येऊन जाते. नाही म्हणजे अ, कसं तुम्हाला विनाकारण मुंबईला आणि पुण्याला असं वाटणार नाही ना, म्हणजे हॉलिडे असल्यासारखं, म्हणजे कसं म्हणजे कसं मला असं म्हणायचं होतं की सुट्ट्या लागल्यासारखं नाही, म्हणजे काय बोलून राहिले मलाही समजून नाही राहिलं. हो देवा, म्हणजे अ, नका येऊ ना ताई तुम्ही.
काय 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 म्हटलं तू? नका येऊ ताई तुम्ही?
अरे नाही नाही, तसं नाही म्हणायचं मला, म्हटलं इथे म्हणजे इथे या म्हटलं, इथं गावी.
<laughs> काय घाम सुटला श्वेता वहिनी तुम्हाला. टेन्शन नका घेऊ, येत नाही मी तुमच्या घरी, येत नाही, इकडेच येईल मी, पण तुम्ही सुट्ट्या लागल्या लागल्या लगेच या.
तू सुट्ट्या लागल्या की अं, मला फोन कर, हा मला फोन कर, मी येईन तुला घ्यायला.
नाही रे दादा, तू कुठं पाळा भाडा खर्च करतो? नाही मी येऊन जाईन, येऊन जाईन मी, टेन्शन नका घेऊ, मी येतो बरोबर येतो मी. बाबा येतो हा, येतो बाबा. तब्येतची काळजी घेत जा आणि गोळ्या औषध जरा वेळेवर घेत जा बाबा. हा तुमची काळजी तुम्हाला घ्यावं लागेल आता. त्या वहिनी त्या पोरीकडे पाहतील का मुरली दादाकडे पाहतील का तुमच्याकडे पाहतील, म्हणून म्हणतो तुमची काळजी तुम्ही स्वतः घेत जा बाबा, औषध गोळ्या वेळेवर घेत जा.
हो बाई, मी औषध गोळ्या सगळं वेळेवर घेतो बा. हा ये मा, फोन कर बाबा, हा गेली की फोन कर. आणि तुला रातचं लय जा वाटते, संध्याकाळची रातची गाडी असली की माझी धडधड करते पोचे लोक. दिवसा दिवसा जात जाय बरं तू, हा दिवसा दिवसा जात जाय तू. बाईची जात एकली दुखली रातीनं काय बाबा इथून तिथे एवढ्या दूर खरं ना.
बाबा टेन्शन नका घेऊ ना, काहीच होत नाही, मी जातो बरोबर. मी तुम्हाला गेल्या गेल्याच फोन करतो बस.
हा फोन कर गेल्या गेल्या आणि चाल मग, वेळ झाला तुझ्या गाडीचा.
हो चाल, येतो हा येतो.
हो या हो बाई, या या या. जाय बापा एकदाची जाय त्या घरी.